नगर कल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम सुरू आहे. पर्यायी रस्त्यावर अंधारामुळे अनेक लहान मोठे अपघात घडत असताना तातडीने पथदिवे बसवण्याची मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली. मनपाचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्याशी या प्रश्नावर चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, माजी नगरसेवक अनिल शिंदे, अमोल हुंबे, ओंकार शिंदे, सचिन ठाणगे, कुमार ठाकूर उपस्थित होते. नगर कल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम सुरू आहे. वाहनांना जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्ता करण्यात आला आहे. मात्र या रस्त्यावर पथदिवे नसल्याने रात्री पूर्णतः अंधार असतो, त्यामुळे लहान मोठे अपघात घडत आहेत. नुकताच दोन ते तीन दिवसांपूर्वी या रस्त्यावर अपघात झाला असून त्यात एका युवकाचा जीव गेला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. नागरिकांना शहरात येण्यासाठी याच रस्त्यावरून जावे लागत असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तातडीने पथदिव्यांची व्यवस्था करावी असे पैलवान महेश लोंढे यांनी म्हटले आहे.
आज सीना नदीवर होत असलेल्या पुलाचे काम त्या ठिकाणी जोरात जोमात चालू आहे. त्या ठिकाणी आज त्याच्या शेजारून जो गेलेला पर्यायी रस्ता आहे त्या ठिकाणी आज तो फार पूर्ण होऊन त्यावरून वाहतूक सुरू झालेली आहे. पण त्यावर आपण जर पाहत असाल तर त्यावर आतापर्यंत लाईटीचं कुठलंही काम त्या ठिकाणी रस्त्यावर करण्यात आलेलं नाही. त्या ठिकाणी रात्रीचं अक्षरशः तिथे गाडीची लाईट सोडून तिथं दिसण्याचं काही तिथं साधन नाही किंवा तिथं कुठली लाईट नाही. त्या ठिकाणी आज <clears throat> आमचे जिल्हा प्रमुख अनिल शेठ शिंदे असतील, आमचे नागरिक असतील, स्थानिक नागरिक असतील, त्यांच्या समवेत आम्ही आयुक्तांना त्या ठिकाणी अर्ज देण्यासाठी आज पालिकेत आलेलो आहोत. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आज तिथला सर्वे करून त्या ठिकाणी तिथलं काम लवकरात लवकर चालू सुरू करून देतो.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.